हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
NCL. NCLचा आपण हा व्हिडिओमध्ये दोन फुल फॉर्म बघूया. NCLचा पहिला फुल फॉर्म बघूया. NCLमध्ये एन म्हणजे नॅशनल, सी म्हणजे केमिकल आणि एल म्हणजे लॅबोरेटरी होत आहे. असे NCLचा पहिला full form national chemical laboratory होत आहे. NCLचा आपण दुसरा फुल फॉर्म बघूया. NCLमध्ये एन म्हणजे नॉन, सी म्हणजे क्रेमी आणि एल म्हणजे लेअर होत आहे. असे NCLचा OBCमध्ये दुसरा full form non creamy layer होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.